नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मा सर स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वाढ देखील मिळणार काय पाहू आपण सविस्तर भारत सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे महागाई भत्त्याच्या पन्नास टक्के किमतीपर्यंत पोहोचल्यावर स्थानिक भत्ते आणि इतर विशेष भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ निर्णय घेण्यात आलेला आहे या निर्णयामुळे मुख्य फायदा दुर्गम आणि कठीण भागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना होईल कारण त्यांना त्यांच्या खर्चाची पुनर्प्राप्ती होईल त्याचबरोबर जानेवारी दोन हजार चोवीसपासून कार्य कर्मचाऱ्यांना थकलेला इरेस देखील देण्यात येईल या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी मिळेल आणि त्यांच्या जीवनमान सुधारेल सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा आर्थिक स्थिरता वाढेल आणि त्यांचे अधिक चांगले जीवनमान प्राप्त होईल केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्वाचा निर्णय टप लोकेशन भत्ता त्या कर्मचाऱ्यांना दिला जातो जे देशाच्या दुर्गम कठीण आणि अवघड भौगोलिक परिस्थितीत काम करत आहेत या भत्त्याचा मुख्य उद्देश असे स्थानिक काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य देणे आहे यामुळे या, या कर्मचाऱ्यांचा मनोबल कमी होण्यापासून वाचवता येते आणि त्यांच्या कठीण परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रोत्साहन मिळते दुर्गम ठीक ठिकाणी काम करणारे कर्मचारी इतर कर्मचाऱ्यांपेक्षा अधिक हालचाल आणि मेहनत करत असल्याने त्यांच्या अतिरिक्त मदतीची आवश्यकता असते टप लोकेशन भत्ता त्यांना ही मदत पुरवतो या भत्त्यामुळे कामाच्या ठिकाणी त्यांच्या कामगिरीत सुधारणा होण्याची शक्यता वाढते वित्त मंत्रालयाचे आदेश आणि भत्त्यामध्ये वाढ एकोणीस जुलै दोन हजार सतरा रोजी वित्त मंत्रालयाने एक महत्वाचा आदेश जारी केला होता या आदेशानुसार महागाई भत्ता पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक झाल्यास विशेष भत्त्यामध्ये पंचवीस टक्क्याची वाढ आपोआप लागू होईल यासाठी अतिरिक्त आदेश जारी करण्याची आवश्यकता नाही हे नियम लागू केल्यानंतर टॉप लोकेशन अलाउन्स दरामध्ये सुधारणा केली गेली आहे आता हा भत्ता पंचवीस टक्के पर्यंत वाढवला आहे यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा होणार आहे या सुधारणेमुळे कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळेल या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईचा सामना करण्यासाठी मोठा दिलासा मिळणार थकबाकी एरियर आणि आगामी लाभ या वाढीचा निर्णय जरी आता लागू करण्यात आलेला असला तरी कर्मचाऱ्यांना याचा लाभ एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून मिळणार आहे याचा अर्थ कर्मचाऱ्यांना एकूण दीड वर्षाची थकबाकी एरिज देखील मिळ मिळेल ही थकबाकी एकाच वेळी त्यांच्या बँक वे खात्यात जमा केली जाईल त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला एक मोठा दिलासा मिळणार आहे या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना जीवनमानात सुधारणा होईल आणि त्यांच्या अधिक आर्थिक स्थैर्य मिळेल तसेच यामुळे सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दाखवलेली कृतज्ञता आणि सन्मान याचा सकारात्मक संदेश मिळेल या रकमेचे वितरण लवकरच होईल असे आश्वासन दिले गेले आहे महागाई भत्ता पन्नास टक्के आणि इतर भत्त्यावर परिणाम महागाई भत्ता पन्नास टक्केपर्यंत वाढल्यामुळे केवळ के वा टप लोकेशन अलाउन्सेस नाही तर सर्व प्रकारच्या विशेष भत्त्यांवरही परिणाम होईल बॅड क्लायमेट अलाउन्स ट्रायबल एरियाज अलाउन्स यासारख्या भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ करण्यात आली आहे हे भत्ते मुख्यतः कठीण आणि विशेष परिस्थितीत कार्यरत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिले जातात वित्त मंत्रालयाच्या आदेशानुसार महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा अधिक वाढल्यामुळे या भत्त्यांमध्ये दर आपोआप पंचवीस टक्केने वाढले आहेत यासाठी आता कोणत्याही वेगळे मंजुरीची आवश्यकता नाही या वाढीचा फायदा एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होईल आणि देशभरातील हजारो कर्मचाऱ्यांना त्याचा थेट फायदा होईल दुर्गम आणि सीमावर्ती भागातील कर्मचाऱ्यांना फायदा देशातील डोंगराळ सीमावर्ती आदिवासी आणि कठीण हवामान असलेल्या भागात कार्यरत असलेले केंद्रीय कर्मचाऱ्यांना यामुळे थेट लाभ होईल या ठिकाणी काम करणारे हे अत्यंत कठीण असते कारण येथे जीवनमान कमी आणि सुविधाच मर्यादित असतात सीमावर्ती भागामध्ये विशेषतः परिस्थिती कठीण असते ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कामावर मोठा परिणाम होतो सरकारने टॉप लोकेशन अलाउंड आणि इतर भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे ज्यामुळे या कर्मचाऱ्यांना मानसिक उत्पन्नात सुधारणा होईल हा निर्णय त्यांच्या मेहनतीचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांच्या योगदानाचे मूल्य ओळखण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओ धन्यवाद